सातपूरच्या प्रबुद्ध नगर येथे विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उच्चशिक्षित विद्यार्थ्यांना व्याख्यान छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज व बाबासाहेबांचे जीवनचरित्र पुस्तक भेट देऊन साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महाकारुणी तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन व पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यार्थिनींनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष वैशालीताई शेंडे यांच्या हस्ते डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांनी सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे यांच्या कार्याचे कौतुक केलं. कॅप्टन कुणाल गायकवाड यांनी आपल्या भाषणात म्हणाले की डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी मानवमुक्तीसाठी अनेक आंदोलन लढले, उभारले. त्यामध्ये माझे आजोबा दादासाहेब गायकवाड यांना जो पत्र व्यवहार केला ते पत्र आजही आमच्याकडे संग्रहित आहे. बाबासाहेबांचे कार्यात दादासाहेब गायकवाड यांचीही मोलाची साथ होती. ते भाग्य आमच्या कुटुंबाला मिळाले. वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष नितीन मोहिते यांनी आपल्या भाषणात बाबासाहेबांचं राहणीमान, त्यांचं शिक्षण, त्यांनी केलेले क्रांतीचे अनेक उदाहरणे, त्यांचे युवा विद्यार्थी व समाजातील असलेले मार्गदर्शन आपल्या भाषणात व्यक्त केलं. पुस्तकासाठी राजगृह बांधणारे बाबासाहेब आंबेडकर जगातील महान विद्वान संबोधले जातात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषण बजरंग शिंदे यांनी केले. प्रास्ताविक भाषणामध्ये प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अनेक वर्षांपासून विविध उपक्रम राबवले जात असून सर्व महापुरुषांच्या जयंती साजरा करणे म्हणजे त्यांनी दिलेल्या मार्गावर नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांचे आदर्श विचार आत्मसात करून समाजाला, देशाला प्रगतीपथावर नेण्याचं काम होईल हा संकल्प ठेवून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात माजी नगरसेविका ज्योती शिंदे यांच्या हस्ते आलेल्या पाहुण्यांची शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्वागत गीत गायक प्रथमेश चंदू पालवे यांनी लय बल आले आपल्या दुबळ्या पोरात बाबासाहेबांमुळे तुझ्या अन माझ्या घरात सादर केले. या प्रसंगी केंद्रीय विद्यालय नेहरू नगर शंकर सर, चंद्रकांत गायकवाड सर, उद्योजक अक्षय कांबळे, प्रकाश साळवे, आप्पा आव्हाड, कैलास सोनवणे, देविदास अहिरे, रमेश जाधव, फकीरा शार्दूल, दिनेश गोटे, संतोष जाधव, रमेश मोरे, अशोक वावळे, भाऊसाहेब पवार, संतोष पगारे, गौतम कापुरे, सोनू गांगुर्डे, बाबूराव खरात, विक्रम शिंदे, विठ्ठल साळवे, सुरेश साळवे, भास्कर वावळे, प्रकाश कांबळे, रामप्रसाद वावळे, बलराज कोरबा, प्रबुद्ध नगर जयंती महोत्सव अध्यक्ष समाधान जाधव व कार्य अध्यक्ष विशाल पवार यांचा सत्कार वैशालीताई शेंडे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी वैनुबाई पालवे, सावित्रीबाई गांगुर्डे, बेबीताई मोकळ, कुसुमबाई मोरे, मालताबाई मोरे आदी जण उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.
शिकायचंय की आपल्या डोक्याचा दुसरा कोणी गैरवापर करणार नाही. स्वतंत्र बुद्धीची व्यक्तीच हा देश, या देशातली घटना, या देशाची लोकशाही टिकवू शकते. कुणाला तरी विभूती पूजा म्हणून पूजणारे या देशात काहीही करू शकणार नाहीत. बाबासाहेबांनी तसं सांगून ठेवलेलं आहे की मला पण नका पूजू, नुसतं पूजू नका, कृतीत आणा. प्रत्येक क्षेत्रात आहोत गेली कित्येक वर्ष. अधिकारी खूप बनतात, पण त्यातल्या 95% जणांच्या पाठीला कणेच नसतात. ते कुणाच्या ना कुणाच्या आहारी गेलेले असतात किंवा कुणाच्या ना कुणाच्या तरी वळचणीला जाऊन उभे राहतात. असे अधिकारी समाजासाठी काही करू शकत नाहीत, कारण ते स्वतःसाठी काही नाही करू शकत. तर त्यामुळे आपल्याला या 95% नाही जाऊन बसायचं. उरलेल्या 5% स्ट्रगल खूप जास्त आहे, जो बाबासाहेबांचा होता. म्हणजे इथे काल येण्यापूर्वी परत एकदा मी माझ्या बाबासाहेबांच्या वाचनाला जरा झळाळी दिली, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की शेवटपर्यंत, जाण्याच्या दिवसापर्यंत बाबासाहेबांना संघर्ष संपला नाही बरं का. जाण्याच्या दिवसापर्यंत संघर्ष संपला नाही, पण त्या संघर्षाला न घाबरता आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये जो पुढचा आत्तदीप भवचा दिवा बाबासाहेबांनी दिलाय, तो दिवा विझू न देणं हे आपलं काम आहे. आणि त्या कामासाठी आपल्याला बाबासाहेब खूप वाचावे लागतील. एक पुस्तक मी मुद्दामहून तरुण मुलं इथे आहेत म्हणून दाखवायला आणलेलं आहे. हे पुस्तक तरुण मुलांनी कंपल्सरी वाचा, कारण बाबासाहेबांनी शेवट जो निर्णय घेतला, आपल्या आयुष्याच्या संध्याकाळी जो निर्णय घेतला धम्मांतराचा, त्या निर्णयामागे त्यांची वैचारिक पार्श्वभूमी काय होती ते तरुण मुलांना कळल्याशिवाय ती मुलं चांगलं काम करू शकणार नाहीत. येते लक्षात? आणि कोणाला बाबासाहेबांनी या पुस्तकामध्ये जो धम्म शिकायला सांगितलाय, धम्म म्हणजे संप्रदाय नाही. आज धर्माच्या नावाखाली जे बाहेर चालू आहे तो म्हणजे धम्म नाही. धम्म म्हणजे निसर्गाचा नियम, साधा नियम आहे. बाहेर वडाचं झाड दिसतंय, त्यावेळेला बी काही पिंपळाचं लावलं नव्हतं, वडाचं झाड दिसतंय, वडाचं बी लावलं होतं, त्याची योग्य निगा राखली होती आणि मग वड मोठा झाला. मग जे आपल्याला हवंय ते पेरण्याची उर्मी बाबासाहेबांच्या धम्मांतरामध्ये आहे. आणि म्हणून तरुणांना मी असं सुचवते की स्वतःची नीतिमत्ता उत्तम राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल, स्वतःची डोकी कोणी वापरू नयेत, भाड्याने घेऊ नयेत असं वाटत असेल, तर आपण पंचशीलाला धरून वागतो का असा रोज एकदा झोपण्यापूर्वी स्वतःला प्रश्न विचारा. नाही तर आपल्या प्रगती.
ज्यांनी घडून आणलाय, ज्यांच्या डोक्यात ही संकल्पना दरवर्षी येते, ते आमचे लहान बंधू सामाजिक कार्यकर्ते विक्रमजी शिंदे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पण तसेच उपस्थित पत्रकार बांधवांनो, दरवर्षी हा साजरा जयंती अशा पद्धतीने साजरी करण्याचा जो मानस आहे तो आमच्या कार्यकर्त्यांचा, संस्थेचा आहे की जयंती नाचून साजरी करायची नाही, कारण नाचून साजरी करण्याचं बाबासाहेबांनी कुठेही सांगितलेलं नाही की माझी जयंती नाचून साजरी करा. बाबासाहेब म्हणतात की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेब म्हणतात की तुम्ही या देशाची शासनकर्ती बनत असताना या देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये म्हणजे काय, मोठ्या मोठ्या महत्वाच्या ज्या जागा आहेत, हक्काच्या जागा असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार असेल, महत्वाच्या जागा पण बळकावा, तिथं आपण कार्य केलं पाहिजे. आरक्षण से लेंगे डीएम, एसपीडीएम, एसपीडीएम, आरक्षण से लेंगे एसपीडीएम और वोट से लेंगे पीएमसीएम. म्हणजे बाबासाहेबांची जी संकल्पना होती की तुम्ही या देशाची शासनकर्ती जमात बनत असताना तुम्हाला मी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तुम्हाला मी शिक्षणामध्ये अधिकार दिलेला आहे, तुम्हाला मी नोकऱ्यांमध्ये अधिकार दिलेला आहे, तुम्ही या देशामध्ये संपत्ती जमा करू शकताय, तुम्ही या देशामध्ये चांगलं शिक्षण घेऊ शकताय, तुम्ही या देशामध्ये बरोबरीने राहू शकताय. या देशाची महिला, जी महिला आणि पुरुषामध्ये जी गैरबराबरी होती तिला समानतेमध्ये आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब. नंतर आम्ही जिजामाता च्या नावाने उद्यान केलेलं आहे, शाहू महाराजांच्या नावाने, शिवाजी महाराजांच्या नावाने, असे अण्णाभाऊ साठेच्या नावाने अभ्यासिका केली. आम्ही अनेक असे कामं हे केलेलं आहे. परंतु उद्देश एकच आहे की सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे, लोक परिवर्तनवादी तयार झाले पाहिजे, लोक वैचारिक तयार झाले पाहिजे आणि येणारी पिढी आपल्या म्हणण्याप्रमाणे की लहान मुलांना आपण खऱ्या अर्थाने विचार दिले पाहिजे, तेच आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाला आणि देशाला घडवतील असं मला वाटतंय. प्रवर्तक संस्थेच्या माध्यमातून ही जयंती साजरी करत असताना आपणही आपला वेळ दिला, नागरिकांनी वेळ दिला, मुलांनी सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि माझं प्रास्ताविक भाषण संपवतो. जय भीम.
की बाबासाहेबांचा सुगंध जर पुढच्या कैक पिढ्यांपर्यंत न्यायचा आहे तर नुसतं जय भीम म्हणून जमणार नाही. काय म्हणावं लागेल? जय भीम, जय संविधान, जय लोकशाही. काय म्हणावं लागेल? जय भीम, जय संविधान, जय लोकशाही. आपण सगळे मिळून संविधानाच्या रक्षणकर्त्याची भूमिका पार पाडूयात. मला आज या ठिकाणी संस्थेनं बोलवलं आणि माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली. तुम्हा तरुण मुलांसाठी आणि आमच्या या माता भगिनींसाठी आणि मागे बसलेल्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही या ठिकाणी आलोय. प्रेमाच्या नात्याने या ठिकाणी आलोय. या दोन महान मानवांच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी आलोय. तुमचे मनापासून आभार व्यक्त करते आणि माझं बोलणं थांबवते. जय भीम.
खरं तर बाबासाहेबांच्या जीवनावर किती बोलायचं आणि किती शब्दात काय काय सांगायचं, अष्टपैलू तर नव्हे त्याच्यापेक्षा काही पैलू असतील असे बाबासाहेबांचे या जीवन जगत असताना आणि काम करीत असताना त्यांच्या ज्या भूमिका आहेत या उत्तुंग हिमालयासारख्या आहेत. त्या हिमालयाची उंची आपण मोजू शकत नाही आणि त्यांचे विचार, त्यांची बुद्धिमत्ता अथांग महासागरा एवढी आहे, त्याची खोली सुद्धा आपण मोजू शकत नाही. आणि म्हणून साठी या ठिकाणी मित्रांनो, बाबासाहेबांच्या जन्मापासूनच बाबासाहेबांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम केलं. ताईंनी आपल्या व्याख्यानामध्ये अतिशय सोप्या भाषेत आपल्याला सांगितलं, खूप प्रतिकूल परिस्थिती, शिक्षणाचे अधिकार नव्हते, या देशाची घटना लिहून गेले, वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं, इतका पदोपदी अपमान या महामानवाने सहन केला आणि तो फक्त तुमच्या आमच्यासाठी सहन केला, या देशाला लोकशाही दिली. आणि म्हणून साठी हा देशच नव्हे तर या जगामध्ये 152 देश या महामानवाची आज पूजा करताय आणि परमेश्वर मानताय. मित्रांनो, तसं पाहिलं तर जगाच्या पाठीवर भारत देश हा काही खूप प्रगतशील देश नाही, परंतु 152 देश म्हणजे सगळ्यात प्रगतशील देश आहे. मग जपान असेल, अमेरिका असेल, न्यूझीलंड असेल, असे खूप मोठे देश, त्या देशांमध्ये नॉलेज ऑफ सिम्बॉल म्हणून बाबासाहेबांना संबोधलं जातं. आणि म्हणून साठी या महामानवाची जयंती साजरी करण्याच्या निमित्ताने या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना काही जास्त वेळ घेत नाही, कारण की आधीच खूप वेळ झाला आहे. बजरंग भाऊने मला 12चा टायमिंग दिला होता. बजरंग भाऊ आणि मी.
आज परमपूज्य भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जे जे सगळे उपस्थित झालेले आहेत आणि आताच ज्यांचं व्याख्यान आपण ऐकलं, बाबासाहेब ज्यांच्याकडून आता समजून घेतले, ते इथल्या मान्यवर वैशालीताई, तसेच इथं उपस्थित असलेले माननीय नितीन भाऊ, मंचावर उपस्थित असलेले गायकवाड सर, बजरंग भाऊ आणि सर्व मान्यवर, आपण आजपर्यंत अनेक लोकांकडून बाबासाहेब ऐकत आलेलो आहोत, समजून घेतलेले. बाबासाहेबांच्या 32 डिग्री असू, आज बाबासाहेबांची जयंती 152 देशात साजरा होते हे पण सगळ्यांना माहिती आहे. पण बाबासाहेबांनी दिलेले आपल्याला जे विचार आहे ते किती जण पाळतात? बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला धम्म किती जण त्याचा आत्मसात करतात? आपल्या समाजाला मी सांगू इच्छितो का जो धम्म दिलेला आहे तो एक असा स्तंभ आहे जो कोणी वाकवत नाही, कोणी पाडू शकत नाही, एवढा मजबूत स्तंभ आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. तर त्या विचारांवर किती लोक चालतात?
आज जनावरांपेक्षा बदतर जिंदगी आपण जगत होतो, त्याच्यातून आपल्याला बाहेर काढलं म्हणजे किती संघर्ष असेल. आज तुम्ही आम्ही जे हसतो, बाबासाहेब आयुष्यात आपल्याला हसताना दिसले नाही कधी, ते फक्त फक्त आपल्यासाठी जगत राहिलेले आहेत. असे बाबासाहेब आपण विचारात घेऊन कसं पुढे चाललो पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. आणि आता ताईंचं व्याख्यान तुम्ही ऐकलेलं आहे, खूप वेळ पण झालेला आहे, मी तुमचा जास्त वेळ काही घेणार नाही. पण बाबासाहेब जे आम्ही समजलोय, कारण की आमच्या घराण्याशी बाबासाहेबांची खूप जवळीक होती. बाबासाहेबांचे अनेक पत्र आजही माझ्याकडे व्यवस्थित आम्ही जपून ठेवलेले. त्या पत्रामध्ये ज्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत त्या जर दादा तुम्ही जर वाचल्या आणि ऐकल्या ना तर डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. इतकी वेदना आहेत त्यांच्या जीवनात, इतकी आपल्यासाठी वेदना त्यांनी सोसलेल्या आहेत. म्हणजे बाबासाहेब समजून घेणं म्हणजे खूप अवघड, कोणीच समजू नाही शकत. बाबासाहेबांचे विद्वत्तेचा म्हणजे कॉम्पिटिटर कोणी जगात ह्या जन्मात जन्मच घेऊ शकत नाही. एवढी विद्वत्ता त्या बाबासाहेबांमध्ये होती आणि त्यांनी आपल्याला निवडलं, आपल्याला त्यांचं अनुयायी बनवलं. तर आपण पण त्या मार्गावर कसं चालता येईल, कसं त्या मार्गावर आपल्याला पुढे जाता येईल हे बघितलं पाहिजे. आणि ताई आताच बोलल्या, जय संविधान जय लोकशाही. सध्या तुम्हाला माहिती आहे राजकीय परिस्थिती आहे, सध्या लोकशाही संविधान धोक्यात आहे असं दिसतंय, त्याच्यावर चर्चा होते, लोक बोलतायत का काही होणार नाही, संविधान कोणी हलू शकत नाही. पण मी सांगतो का मी पण याच्यातला थोडासा गाढ अभ्यास केलेला आहे. त्यांना संविधान बदलायचंय, काही लोकांना संविधानाची पूर्ण नासधूस करायचं आहे, त्यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आहे, पण संविधानाच्या माध्यमातून. तो एक वेगळा डाव आखला जातोय मोठ्या प्रमाणात. आणि तो जर संविधान वाचवायचा असेल तर आपल्याला ह्या वेळेस खूप काळजीपूर्वक निर्णय घेऊन काही गोष्टी कराव्या लागेल. मी म्हणणार नाही.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व जमिनीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या स्वतंत्र आणि बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प पुनरुत्थान करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1950 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अनुमोदित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
महामेरू, स्वतंत्र समता रुजवणारे, भारताचे शिल्पकार, बुद्ध धर्माला पुनर्जीवित करणारे महामानव.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.